sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kankavli नगरपंचायत उपनगराध्यक्ष निवडणुकीसाठी भाजप पक्षातर्फे राकेश राणे यांचे नाव निश्चित झाले आहे, तर शहर विकास आघाडीकडून सुशांत नाईक हे नाव निश्चित आहे. त्यामुळे आता राकेश राणे विरुद्ध सुशांत नाईक या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज मुख्याधिकारी गौरी पाटील यांच्याकडे सादर केले आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्यासाठी वेळ आहे. या निवडणूक लढतीमध्ये कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी सुशांत नाईक काय म्हणाले ते पाहूया.
शहर विकास आघाडीकडून मला जी संधी मिळाली त्याबद्दल मी सर्व नेत्यांचे, आमचे नगराध्यक्ष संदेश पारकर असतील, वैभव नाईक असतील, राजन केणी असतील, सतीश सावंत असतील, आणि सर्वच नेत्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ही संधी दिली उपनगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरण्याची, आणि त्याबद्दल मी शहर विकास आघाडीचे आभार व्यक्त करतो. आणि खरोखरच चांगल्या एक नगराध्यक्ष म्हणून संदेश पारकर असताना त्यांच्या हाताखाली काम करायला मिळणं हे एक वेगळं हे आहे आणि त्यामुळे मी धन्यवाद देतो की आधी पहिल्यांदा मला फॉर्म भरायला दिलेला आहे. आता निवडणूक होईल, म्हणजे त्यांच्याकडनं सुद्धा, विरोधकांकडनं सुद्धा फॉर्म भरला गेला आहे आणि त्या दृष्टीने बाबा भालचंद्र सभागृहामध्ये निवडणूक होण्याची एक 12-12:30 नंतर एक निवडणूक होईल 1 वाजता आणि त्याच्यानंतर निकाल लागल्यानंतर बोलूया आपण. काही काय असतं की हे एक सभागृह जेव्हा येतो आपण निवडून येतो लोकांच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून जेव्हा सभागृह येतो त्यानंतर हे इथिक्स असतात की एखाद्याची मेजॉरिटी असली तर समोरच्यांनी फॉर्म न भरताच संधी द्यायची असते. आता ते त्यांच्याकडे स्पोर्ट्समॅनशिप समोरच्यांकडे आहे की नाही हे तुम्हाला ठरवावं लागेल, आम्हाला ठरवावं लागेल. त्यानंतर जर त्यांना फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी भरावा.
त्यांनी अर्ज भरले आहे.
आमच्याकडे लोकशाही जिवंत आहे, त्याच्यामुळे विरोधकांना फॉर्म भरायला आम्ही देणार नाही. त्यामुळे ते फॉर्म भरावे आणि त्यानंतर आम्ही फ्लोअर टेस्टला जाऊ आणि त्यानंतर काय रिझल्ट निघेल, जो निकाल निघेल तो सर्व जनता वाट बघते त्याची आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व कारभार काय असेल तो पुढचा आम्ही करू.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.